कडेगाव येथे गेल्या कित्येक वर्षापासून सुरू असलेल्या मोहरमच्या ताबूत भेटी संपन्न झाल्यात. हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असणाऱ्या व 150 वर्षाची परंपरा असणाऱ्या मोहरममध्ये हिंदू समाजाला मान देण्यात येतो. हजारोंच्या संख्येने लोक मोहरमच्या ताबूत भेटी पाहण्यासाठी उपस्थित राहतात. या कार्यक्रमासाठी सांगलीचे खासदार विशाल पाटील, आमदार डॉक्टर विश्वजित कदम, आमदार अरुण अण्णा लाड, माजी आमदार पृथ्वीराज बाबा देशमुख, युवा नेते जितेश भैया कदम व इतर मान्यवर उपस्थित होते.
दीक्षित वळून सुतार भेटीसाठी पुढे येतोय. हजारो कॅमेऱ्यामध्ये हा क्षण टिपला जातोय जागतिक स्तरावरचा हिंदू मुस्लिम ऐक्याचा, कडेगावच्या मोहरमचा. पाटील आणि सातबाईची भेट धुला. सुताराचा डोला भेटीसाठी निघालेला आहे. पाटीलांचा डोला उचलला गेलेला आहे. धुला धुला धुला. बागरामांचा डोला देखील उचलला गेलेला आहे. धुला धुला. भेटी लागे जीवा एकची आस. धुला. सुतार सातभाई पाटील मस्जिद हाकीम या ख्वाजा गरीब नवाजा. सर्व डोळ्यांची भेट होत आहे. एक सुंदर नेत्रदीपक क्षण. धुला धुला. माईकरांचा देखील डोळा उचलला गेलेला आहे. धुला धुला. कोरडवाल्यांना जागा करून द्या. सगळे डोळे एका रांगेत. हा क्षण मात्र पाहण्यासारखा आहे. ऐतिहासिक क्षण, नेत्रदीपक क्षण. हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असणारा गगनचुंबी कडेगावच्या मोहरमचा 165 वर्षांचा क्षण. धुला. सगळे डोळे एका रांगेत भेटीसाठी. भेटी लागे जीवा एकच आस. अशा सगळ्या ताबूतांची एकत्र भेट या ठिकाणी होत आहे. सगळे मोबाईल, सगळ्या मोबाईलमध्ये एकच क्षण भेटीचा. आषाढ एकादशी आणि मोहरमच्या सुंदर अशा दिवसाचा. सगळे डोळे चौदा ताबूत एकत्र येत आहेत. धुला. आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो धुला. खांडेकरी, कोहणीकर, कोहणीवाल्यांनी जागा द्या.
भुला 150 ते 200 लोक खांदेकरी आहेत. हे सगळे खांदेकरी डोला घेऊन इथे येतात आणि डोला घेऊन पुन्हा तिथे जातात. चला, पाठीमागे सरका. पोलीस यंत्रणा, सुरक्षा रक्षक सर्वांना या ठिकाणी विनंती आहे, सहकार्य करा. सगळे यात्रेकरू सहकार्य करा. यात्रेकरू कमी झाले.
रामकृष्ण हरी. आज आषाढी एकादशी आणि आज मोहरम हा छान योग आज जुळून आलेला आहे. सांगली जिल्ह्यात बऱ्याच ठिकाणी परंपरा मोहरम साजरा करायची आहे. सांगलीच्या कडेगाव तालुक्यात कडेगाव ह्या प्रमुख शहरात जवळजवळ 150-200 वर्षाची ही परंपरा ताबूत भेटीची. प्रत्येक समाजाची लोक, हिंदू मुस्लिम धर्म सगळे एकत्र येऊन ह्या ठिकाणी हा सण साजरा करतात. पहिल्यांदा लहानपणी वडिलांबरोबर ह्या ठिकाणी यायचा योग आला होता, पण पहिल्यांदा आज खासदार म्हणून, ह्या मतदारसंघाचा खासदार म्हणून ह्या ठिकाणी ह्या कडेगावच्या जनतेने दिलेल्या प्रेमावर निवडून आल्यानंतर ह्या ठिकाणी ह्या भेटीला यायचा योग आला, खूप आनंद झालेला आहे. सांगलीत ही काल मोहरमच्या निमित्ताने बऱ्याच ठिकाणी भेटी दिल्या. तिथेही परंपरा पटवर्धन राजेंनी सुरुवात केली, पिराचे दान त्यांनी बऱ्याच ठिकाणी केलेलं आणि ह्या सण सांगलीत मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. एकादशीसुद्धा मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. त्यामुळे ह्या सगळ्या लोकांना मी ह्या सणाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
महाराष्ट्रासाठी, महाराष्ट्रातील सर्व जाती धर्मातील लोकांसाठी अत्यंत शुभ आहे. आज आषाढी एकादशी मोठ्या आनंदाने, उत्साहाने संपूर्ण महाराष्ट्रातले लोक हे साजरी करत असतानाच आज मोहरम या ठिकाणी मुस्लिम बांधवांचा एक महत्त्वपूर्ण सणसुद्धा आज या ठिकाणी पार पडतोय. कडेगाव हे सांगली जिल्ह्यातलं मोहरमसाठी एक महाराष्ट्रातलं नव्हे तर देशातलं एक ऐतिहासिक स्थान आहे.
हलतंय हो दादा, तुम्हाला कळतंय काय?
पासून असणारी इथं उंच ताबूत बांधण्याची परंपरा ही हिंदू आणि मुस्लिम समाजातील बांधव एकत्र येऊन हे ताबूत बांधतात आणि एकत्र येऊन ते उचलून आज मोहरमच्या दिवशी त्या ताबुतांची एक भेटी घालून देतात. या भेटी होत असताना निश्चितपणे कडेगावच्या मातीतून आणि आमच्या हिंदू आणि मुस्लिम समाजाच्या बांधवातून त्या मोहरमच्या दिवशी एक चांगला संदेश हा महाराष्ट्राला, देशाला मिळतो. हिंदू आणि मुस्लिम समाज हे सगळे एकत्र राहतात, पुन्हा गोविंदाने राहतात आणि कडेगाव त्याचं एक चांगलं प्रतीक आहे. धन्यवाद.
मुख्यमंत्र्यांनी जसं लाडकी बहीण योजना
पण आज आहे आणि एकादश पण आज आहे. मोहरम आणि एकादश हे एका वेळेला योगायोगानं आलेले आहे आणि आज मोहरम हे आमचं कडेगावचं एक सुप्रसिद्ध सण आहे. देशामध्ये एवढा चांगला आणि मोठ्या प्रमाणावर सण कुठं
कडेगाव असलेल्या प्रमुख
हिंदू मुस्लिमांचे प्रतीक, ऐक्याचे प्रतीक आज होत आहे. एका आषाढी एकादशी, एका मोहरम आणि या निमित्तानं आज इथं कडेगावमध्ये सगळे सगळे धर्मीय आले. हिंदू आहेत, मुस्लिम आहेत, सगळे धर्म आहेत आणि पंढरपूरमध्ये सुद्धा सगळे धर्मीय गेलेत. जे त्यांना कोणाचं वावडं नाही, जे समाजाला कोणाचं वावडं नाही. आणि आज हे 165 वर्ष चाललेलं आहे. आज यांना सगळ्यांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत. लोकांनी अफाट महिला भगिनी अफाट गर्दी केलेली आहे आणि शुभेच्छा दिलेल्या आहेत. आमच्या सगळ्यांच्या वतीने शुभेच्छा.
आज कडेगाव नगरीमध्ये जो ऐतिहासिक मोहरम सण आहे, जो देशभरामध्ये एक वेगळ्या उत्साहाने साजरा केला जातो, त्याचबरोबर आज एक वेगळा योगायोग म्हणजे आषाढ एकादशी सुद्धा आज आलेली आहे. त्या निमित्ताने आज जो मोहरम सण झाला, त्या बाबतीमध्ये सर्व नागरिकांना शुभेच्छा देतो.